संपूर्ण महाराष्ट्रातील बसस्थानक सुंदर करण्याचे आदेश मुंबईवरून आले असून तोच आदेश अमरावती येथील वरिष्ठ अधिकारी यांना दर्यापूर आगार प्रमुखांना तसे आदेश दिले असल्याने बसस्थानक परिसर स्वच्छ करण्याचे काम व्यवस्थापक आशिष बहुडकर यांनी हाती घेतले असून त्याकरिता त्यांनी आमदार बळवंत वानखडे यांची सुद्धा भेट घेतली. त्यांना दर्यापूर बसस्थानकाची परिस्थिती समजावून सांगितली. तेव्हा आमदार बळवंत वानखडे यांनी बसस्थानकाला भेट देऊन पाहणी केली. योग्य ते जिल्हा नियोजन विभागाकडून सहकार्य करायचे सांगितले असून आपण स्वतः लक्ष घालणार असल्याचेही त्यांनी सांगितले. आगार व्यवस्थापक आशिष बहुडकर यांनी जेसीबी लावून परिसराचे सपाटीकरण सुरू केलेले आहे. एवढेच नाही तर दर्यापूरकरांच्या सहकार्याने जिल्ह्यातून प्रथम आणण्याचा आपण प्रयत्न करणार, त्याकरिता सर्वांची साथ महत्त्वाची असल्याचे त्यांनी सांगितले. दर्यापूर बस स्थानक येथे एवढी मोठी जागा आहे, त्या ठिकाणी एक चांगला प्रोजेक्ट सुद्धा राबवला जाऊ शकतो. दर्यापूर येथे चार्जिंग सेंटर करण्याचा शासनाचा प्रयत्न राहणार असल्याचे आमदार बळवंत वानखडे यांनी भेट दिली. त्याप्रसंगी स्नेहल अडगोकार, सागर गावंडे, आशिष उकडकर, सोनोने, संतोष डोके आदी उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व बसस्थानके स्वच्छ आणि सुंदर असले पाहिजे याच्या सूचना MSRTCला दिल्या होत्या. त्या अनुषंगाने MSRTCने स्वच्छ सुंदर बसस्थानक हे अभियान सुरू केलेले आहे. महाराष्ट्रातील सर्व बसस्थानके स्वच्छ आणि सुंदर करण्याच्या आम्हाला सूचना आहे. त्या अनुषंगाने सर्व बसस्थानके दर्यापूर आगारामध्ये सुद्धा स्वच्छ आणि सुंदर बसस्थानक बनवायचं हे एक उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे आणि त्या अनुषंगानं झाडं झुडपं आणि रंगरंगोटी करण्याचं काम सुरू आहे.
स्पर्धा, त्याच्यात काय स्पर्धा आहे की?
स्पर्धा आयोजित केलेली आहे. प्रत्येक बसस्थानकाला जर स्पर्धेमध्ये चांगले गुण प्राप्त झाले तर त्या अनुषंगाने बक्षिसंसुद्धा देण्यात येणार आहे. तर त्या उद्देशानेच आपण स्वच्छता दर्यापूर आगाराची करत आहोत.
Bureau report, Vidarbha news, Daryapur.